कांद्याच्या दरात पुन्हा घसरण. सोलापूर बाजार समितीत पाचशे चौसष्ट गाड्या कांद्याची आवक, प्रति क्विंटलला मिळाला तेराशे रुपयांचाच भाव. आता कांद्याची आवक घटलेली असतानाही दर वाढत नसल्याची स्थिती सोलापूर बाजार समितीत आहे. मंगळवारी तारीख एकोणवीसला रा सोलापुरात पाचशे चौसष्ट गाड्या कांद्याची आवक होती. आवक कमी असतानाही शेतकऱ्यांना प्रति क्विंटल तेराशे रुपयांचाच सरासरी भाव मिळाला. केंद्र सरकारने निर्यात बंदी केल्यापासून कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे कंबरडे मोडल्याची वस्तुस्थिती आहे. सोलापूर बाजार समितीत मंगळवारी अकरा क्विंटल कांद्याला प्रति क्विंटल शंभर रुपये प्रति किलो एक रुपया तर अवघ्या दोन क्विंटलला तीन हजार दोनशे रुपयांचा भाव मिळाला. दर वाढतील या आशेने उशिराने कांदा काढायला सुरुवात केलेल्या शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू पाहायला मिळत आहे. मागील एक महिन्यापासून कांद्याच्या दरात सुधारणा झालेली नाही. बंगळूरच्या बाजारात कांदा विक्रीसाठी नेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या जिल्ह्यात लक्षणीय आहे. या ठिकाणी सोलापूरच्या तुलनेत चांगला भाव मिळतोय, पण गाडी भाडे परवडत नसल्याने अनेक जण नाईलाजास्तव सोलापूर बाजार समितीत कांदा विक्री करीत असल्याचेही चित्र आहे. खर्चाच्या तुलनेत भाव मिळत नसल्याची खंत शेतकऱ्यांच्या मनात आहे. हमीभावाच्या दराने कांदा खरेदी करावा अशीही मागणी होत आहे. दुसरीकडे केंद्र सरकारच्या सकारात्मक निर्णयाकडे संपूर्ण देशातील शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. परदेशात कांद्याला मोठी मागणी असून त्या ठिकाणी दरही चांगला मिळत आहे. कांदा निर्यात बंदी उठवल्यास त्याचा चांगला फायदा बळीराजाला होऊ शकतो. मात्र देशात दुष्काळामुळे यंदा कांदा लागवड घटल्याने आपल्याकडे कांदा कमी पडेल आणि महागाई वाढेल म्हणून निर्यात बंदी झाली. मात्र कृषी विभागाकडील आकडेवारी आणि प्रत्यक्षातील कांदा लागवड यात तफावत असल्याने निर्यात बंदीनंतरही बाजार समित्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर कांद्याची आवक पाहायला मिळत आहे. त्यामुळे कांद्याची निर्यात बंदी उठणार की नाही, कधी निर्णय होणार असा प्रश्न शेतकरी विचारू लागलेला आहे.